पद्मश्री सन्मानित बीजमाता राहीबाई पोपेरे यांना श्रीराम प्रभू मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण. अयोध्येला 22 जानेवारीला श्रीराम जन्मभूमी आयोध्या येथे होत असलेल्या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमासाठी बीजमाता राहीबाई पोपेरे यांना श्रीराम जन्मभूमी आयोध्या येथून निमंत्रित करण्यात आले आहे. या जागतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने पद्मश्री राहीबाई पोपेरे यांना मिळालेल्या सन्मानानिमित्ताने त्यांच्या निवासस्थानी जाऊन श्री वाळीबा पोपेरे आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र शासन व श्री तुकाराम पोपेरे सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार कोंभाळणे यांच्या वतीने पद्मश्री राहीबाई पोपेरे यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना अयोध्येस जाण्यास हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कारप्रसंगी बोलताना पद्मश्री राहीबाई पोपेरे यांनी म्हटले आहे की, मी श्रीराम प्रभूंना अशी प्रार्थना करणार आहे की हे प्रभू, माझ्या शेतकरी राजाची इडापिडा जाऊ दे आणि बळीचे राज्य येऊ दे. त्यांनी सांगितले की गावरान बियाण्याची लागवड करून उत्पन्न घ्या, रासायनिक खते व औषधे वापरू नका, नाहीतर तुम्ही मोठ्या आजारांना बळी पडल्याशिवाय राहणार नाही. बालपणापासून प्रभू श्रीरामाची पूजा व स्मरण करत असलेला राहीबाई पोपेरे यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच त्यांनी पुढे बोलताना सांगितले की आमचे पोपेरेवाडी व कोंभाळणे या खेडेगावात होळी, दिवाळी, वाघबारस, दसरा, पोळा या सर्व सणांना महिला एकत्रित येऊन प्रभू श्रीरामाची प्रार्थना करून पारंपरिक गाणे कायम गात असायचो, याची त्यांनी आठवण करून दिली. श्रीराम जन्मभूमीत होऊ घातलेल्या या सोहळ्याचा साक्षीदार होण्याचा मान अकोले तालुक्यातील कोंभाळणे या डोंगरदऱ्यामध्ये या छोट्याशा गावातील पद्मश्री राहीबाई पोपेरे यांना मिळाला. त्यामुळे गावात व तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अत्यंत गरिबीत व अडचणीत संघर्षमय जीवन जगलेल्या राहीबाई पोपेरे यांनी आपल्या शेतात व बियाण्यामध्येच राम पाहिला. गावरान बियाणे रूपी राम प्रत्येकाच्या शेतात पोहोचण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करील अशी ग्वाही त्यांनी दिली.